वर्षात ताई अहो झाले का नाही ती बायकोची साडी ती पिक फॉल साठी दिली होती ती नाही ना, विकास भाऊ अहो वर्षात तिसरी वेळ माझी येण्याची आज नाही नेलं तर घरी धिंगाणा होईल विकास भाऊ देते की तुम्ही तुमच्या बायकोला कोण म्हणले तुम्हाला गावात चर्चा बायकोला घाबरतात म्हणून काय बोलताय ताई लोकांच्या बोलण्या कुठे विश्वास ठेवता वाघ कधी मांजरीला घाबरत असतो का बरं काय बोलताय तुम्ही मला सांगा मी कामून घाबरून बरं बायकूला मी तिच्यावर उपकार केलाय हा नाही तर माझ्यासारख्या हिरोला एखादी हिरवून भेटले असते ना तिच्या माय बाबा गरीब होते आणि माझ्या आईने तिच्या आईला शब्द दिला होता म्हणून मी लग्न केलंय मोठं मन करून हा माझे उपकार तिच्यावर आणि मी तिला घाबरून काय नाही लोक ऐकून ऐकलं होतं म्हणून तस काय नाही मी संध्याकाळपर्यंत करते बर का तेच तर म्हणलं करा मग लवकर आरुष बडा काय करलास ये फस ग्यासिय इकडे इकडे आर काय करलास काय नाही असच उभा होतो नाही नाही तू उभा होतास तू काय शूटिंग केलीस ना मोबाईल मध्ये बोल इकडे अरे नाही रे मामा नाही ना अरे आरुष काय राव मामा शूटिंग चीटिंग करशील तुला मामा प्रिय का मामी प्रिय मासे करतास तू हिर ह बरे काम कर शंभर रुपये पण तेवढं ते, ते व्हिडिओ अरे मामा मला दोनशे रुपयाची गरज होती रे बरोबर दोनशे रुपये आणि शंभर ते व्हिडिओ डिलीट कर बर का करशील आर... ना अरे कोणता व्हिडिओ मी तुझा व्हिडिओ नव्हतो बनवीत वाटलंस बघ मोबाईल मध्ये हाय बाकी ह्याच्यात खरंच व्हिडिओ नाही लय घाबरलो होतो बाबा मी पण एक मिनिट आरुष तू जर व्हिडिओ नव्हतोस करित तर मग असा मोबाईल धरून कशामुळे उभा होता अरे मामा त्यावेळेस व्हिडिओ नव्हतो बनवीत मी मामीचा व्हिडिओ कॉल चालू होता मामी मला म्हणल्या होत्या की तुझा मामा खरंच साडी आणायला गेलाय का कुठं टाइमपास करीत बसलाय हे व्हिडिओ कॉल करून मला दाखव I'm sorry.